बीडचं महादेव मुंडे हत्या प्रकरण. काही दिवसांपूर्वी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर विष घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे mahadev munde case पुन्हा एकदा चर्चेत आली होती. मागच्या जवळपास वीस महिन्यांपासून महादेव मुंडेंच्या आरोपींना अटक व्हावी, त्यांच्या हत्येचा तपास करण्यासाठी एस I टीची स्थापना व्हावी अशी ज्ञानेश्वरी मुंडे यांची मागणी आहे. महादेव मुंडे यांच्या हत्येचा तपास योग्य दिशेने व्हावा यासाठीच त्यांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्यात आता महादेव मुंडे यांचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आलाय. या रिपोर्टमध्ये आरोपींनी महादेव मुंडे यांच्या गळ्यावर वार केला, त्यांची श्वसननलिका कापली, नाकावर तोंडावर एकूण सोळा वार करत त्यांचा अमानुष छळ केला. या सगळ्या गोष्टी पोस्टमार्टमधून समोर आल्यात. आता पोस्टमार्टम रिपोर्ट हत्येनंतर इतक्या महिन्यांनी चर्चेत कसा आला? तर आधी वाल्मिक कराडचे निकटवर्तीय असलेल्या आणि मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं कराडवर गंभीर आरोप करणाऱ्या बाळा बांगर यांनी महादेव मुंडेंचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आणला आहे. बाळा बांगर यांनी पत्रकार परिषद घेत वाल्मिक कराडचा मुलगा श्री कराड आणि त्याच्या साथीदारांनी मिळून महादेव मुंडे यांचा खून केला, त्यांचं मांस तोडून नेण्याचा क्रूरपणा आरोपींकडून करण्यात आला असे आरोप केले. त्यांनी महादेव मुंडेंच्या हत्येचे काही फोटोही दाखवले. तसंच वाल्मिक कराड आणि प्रशासनातल्या लोकांनी या प्रकरणातल्या आय विटनेसला संपवल्याचे आरोप केले आहेत. त्यामुळं महादेव मुंडे हत्या प्रकरण आणखी तापण्याची शक्यता आहे. महादेव मुंडे यांच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नेमकं आहे काय, महादेव मुंडे यांची हत्या कशी झाली, या सगळ्या प्रकरणावरून कोणते आरोप प्रत्यारोप होत आहेत, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी महादेव मुंडे हत्या प्रकरण थोडक्यात समजून घेऊ. बीड जिल्ह्यातल्या परळीत व्यापारी आणि पिग्मी एजंट म्हणून महादेव मुंडे काम करायचे. त्यांचा प्लॉटिंगचा व्यवसायही होता. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला महादेव मुंडे यांची तहसील कार्यालयासमोर चाकून भोसकून हत्या करण्यात आली. त्यांच्या गालावर आणि गळ्यावर धारदार शस्त्रानं वार केल्याच्या खुणा होत्या. परळीतल्या वनविभागाच्या कार्यालयासमोरच्या मैदानात त्यांचा मृतदेह सापडला होता. त्यानंतर पोलिसांनी मुंडेंच्या मृतदेहाचा पंचनामा केला. या पंचनाम्यामध्ये महादेव मुंडे यांच्या अंगावर जखमा झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं नोंदवण्यात आलं. हत्या झाली तेव्हा महादेव मुंडेंच्या अंगावर रक्ताने माखलेला पांढरा बनियन आणि चॉकलेटी कलरचा शर्ट होता, लाल करदोडा आणि पाकिट होतं. त्यांचा चेहरा, हात, छाती सगळं काही रक्ताने माखलं होतं. सुरुवातीला आर्थिक व्यवहारातून ही हत्या झाल्याचं सांगण्यात आलं. महादेव मुंडे यांची हत्या होण्याआधी त्यांनी काही मोक्याच्या ठिकाणी प्लॉट खरेदी केले होते. त्यामुळं या गोष्टीचा हत्येशी संबंध आहे का याचीही चर्चा झाली. यानंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. पण सुरुवातीपासूनच पोलिसांनी या प्रकरणाचा तपास योग्य दिशेने केला नाही असे आरोप करण्यात आले. महादेव मुंडे यांची हत्या होऊन आता जवळपास दोन वर्ष होत आली, पण तरीही या प्रकरणातल्या आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार या हत्येच्या प्रकरणात आतापर्यंत आठ तपास अधिकारी बदलण्यात आले, पण तरीही खुनाचा तपास लागलेला नाही. त्यामुळेच हतबल होत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्यात आता महादेव मुंडेंचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आलाय. बाळा बांगर यांनीच हा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आणलाय. महादेव मुंडेंच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आरोपींनी त्यांची किती क्रूरपणे हत्या केली याची सगळी माहिती पुढे आली आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला महादेव मुंडे यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सव्वा बारा ते दीड वाजेच्या दरम्यान परळीच्या उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करण्यात आलं. हे पोस्टमार्टम तब्बल सव्वा तास सुरू होतं. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सांगण्यात आले की महादेव मुंडेंच्या गळ्यावर वीस सेंटीमीटर लांब आठ आणि चार सेंटीमीटर रुंद वार करण्यात आला होता, ज्यामुळे त्यांचा गळा कापला गेला. गळ्यावर समोरून वार केल्यामुळे त्यांची श्वसननलिका कापली गेली आणि त्यांची रक्तवाहिनी सुद्धा फुटली. मुंडेंच्या मानेवर उजव्या बाजूने चार वार करण्यात आले होते. या वारांना प्रतिकार करताना डाव्या आणि उजव्या हातावर जखमा झाल्या. त्यांच्या डाव्या आणि उजव्या हाताच्या अंगठ्याजवळ, तळ हातावर आणि मधल्या बोटावर जखमा होत्या. त्यांच्या गुडघ्यालाही खरचटलं होतं. आरोपी मानेवर वार करत असताना तो चुकवताना त्यांच्या तोंडावरही एक वार झाला, असं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आले. महादेव मुंडे यांच्या मृतदेहावर मानेवर उजव्या बाजूला चार, तोंडापासून गालापर्यंत एक, उजव्या हातावर तीन, डाव्या हातावर तीन, तोंडावर एक, नाकावर एक आणि गळ्यावर तीन असे एकूण सोळा वार करण्यात आले होते. तीन डॉक्टरांनी महादेव मुंडे यांचं पोस्टमार्टम करून त्याचा अहवाल परळी पोलिसांना दिला होता, ज्यामध्ये अतिरक्तस्राव झाल्याने शॉक लागून महादेव मुंडे यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं होतं. हा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. हा अहवाल इतका वेदनादायी आहे की वाचतानाच डोळ्यात पाणी येतं. इतक्या क्रूरपणे त्यांची हत्या केली होती. असं असूनही प्रशासन आरोपींची पाठराखण करत आहे. एस पी साहेबांना जर खरंच आम्हाला न्याय द्यायचा असेल तर त्यांनी लगेच वाल्मिक कराडची चौकशी केली पाहिजे. त्याने नाही सांगितलं तर त्याची नार्को टेस्ट केली पाहिजे. बारा गुंठ्यांची जी जागा माझा नवरा घेत होता ती भावड्या कराड घेत होता, त्याला पण मुख्य आरोपी केलं पाहिजे. भावड्या कराड, श्री कराड आणि वाल्मिक कराड यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडेंनी केली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. ज्ञानेश्वरी मुंडे यांना लागेल ती मदत करणार असं दमानिया यांनी म्हणलंय. तर मनोज जरांगे पाटील सुद्धा मुंडे कुटुंबियांची भेट घेणार आहेत. महादेव मुंडे यांचा हा पोस्टमार्टम रिपोर्ट ज्यांनी माध्यमांसमोर आणला त्या बाळा बांगर यांनी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले आहेत. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा मुलगा सहभागी आहे. कराडचा मुलगा श्री कराड आणि त्याच्या साथीदारांनी मिळून महादेव मुंडे यांना अमानुष मारहाण केली. मारहाण करून त्यांचं मांस तोडून नेण्याचा क्रूरपणा या आरोपींकडून करण्यात आला.
छोट्या प्लॉटच्या वादातून इगो दुखावला गेला, त्यातून ही हत्या झाल्याचा आरोप बाळा बांगर यांच्याकडून करण्यात आलाय. या पत्रकार परिषदेत त्यांनी महादेव मुंडेंच्या हत्येचे काही फोटो सुद्धा दाखवले, ज्यामुळे संतोष देशमुख यांची हत्या ज्या क्रूरपणे करण्यात आली तशाच पद्धतीने महादेव मुंडे यांचीही हत्या झाल्याचे आरोप होत आहेत. आता महादेव मुंडे यांचा समोर आलेला पोस्टमार्टम रिपोर्ट आणि बाळा बांगर यांनी केलेले आरोप यावर पोलिसांकडून काही कारवाई केली जाणार का आणि आता तरी महादेव मुंडेंची हत्या करणारे आरोपी सापडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.